मॅडम नमस्कार. आज इथे जागतिक महिला दिनानिमित्त काही छानसा एक कार्यक्रम झाला. नक्की त्या कार्यक्रमात आपण काय सांगाल?
आज या ठिकाणी आपण टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. राजेंद्र कुमार सराफ सरांनी आमच्या म्हणजे आमच्या महिलांना, बचत गटांच्या महिलांना जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आणि त्याचं औचित्य साधून आम्ही बचत गटांच्या महिलांना टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे प्रशिक्षण दिले. नगरपालिकेचा एवढाच हेतू आहे की यामधून महिलांनी काहीतरी शिकावे, एक्सपोजर घ्यावे आणि प्लॅटफॉर्म त्यांना उपलब्ध होईल, जेणेकरून ते बऱ्याच वस्तू बनवतील आणि त्यांना एक विक्री प्रदर्शन करण्यासाठी आम्ही एक प्लॅटफॉर्म तयार करून देणार आहोत. तर माझं एवढंच म्हणणं राहील की बचत गटांनी पण या प्रशिक्षणाचा लाभ घेतलेला तर आहेच, पण शिवाय त्यांनी या गोष्टीचा फायदा करून घ्यावा, जेणेकरून त्यांना एक पुढे येण्याची संधी मिळेल. त्याचप्रमाणे आज या कार्यक्रमासाठी आम्हाला माननीय मुख्याधिकारी sir Vijaykumar Sarnaik sir, Mamata madam उपमुख्याधिकारी, त्याचप्रमाणे आमचे महाशक्ती शहर स्तर संघाचे सर्व पदाधिकारी, तसेच आमच्या महिला बचत गटांच्या भगिनी, या सर्वांच्या सहकार्याने आजचा कार्यक्रम हा अत्यंत यशस्वीरित्या पार पडलेला आहे. आणि आमच्या महिलांच्या वतीने, मी बचत गटांच्या महिलांच्या वतीने अशी एक हमी देते की नक्कीच त्या या प्रशिक्षणाचा लाभ करून घेतील, या संधीचं सोनं करतील, अशी मी त्यांना शुभेच्छा पण देते महिला दिनाच्या निमित्ताने. Thank you. आमचे मुख्याधिकारी साहेब, यामध्ये या सर्वांचा सहभाग आहे. त्यांचे नेहमी मार्गदर्शन असते, त्यामुळे आपण असे छान छान कार्यक्रम किंवा प्रशिक्षण आयोजित करत असतो. नगरपालिकेचा फक्त एवढा हेतू असतो की कुठलंही प्रशिक्षण घेतलं तर आपण इथे फक्त ऐकण्यापुरते मर्यादित न ठेवता बाहेर जाऊन काहीतरी परत आपण समजा काहीतरी करत आहोत तर ते त्याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे, प्रगती झाली पाहिजे. आणि समजा काही आपण करत नसेल तर काहीतरी सुरुवात करावा, हा आपला एक हेतू असतो आमचा नगरपालिकेचा नेहमी, की बचत गटांना अशा छोट्या छोट्या प्रशिक्षणामधून काहीतरी एक्सपोजर मिळावं, तुम्ही पुढे यावं. तुम्ही पुढे आलात तर आम्ही तुमच्या सोबत आहोत, पण सुरुवात तुमच्याकडून होणं अपेक्षित असते. यासाठी म्हणून आपण हे सगळे छोटे छोटे प्रशिक्षण जे आहे ते तुमच्यासाठी आयोजित करण्याचा प्रयत्न करत असतो. तर मला अशी आशा व्यक्त करायला काही हरकत नाही वाटत की आम्ही महाशक्ती शहर संघावर अशी जबाबदारी टाकतो की आपल्याकडे जेवढे बचत गट आहेत, जे बचत गट या टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू जे काही तयार करतील तर आपण नक्कीच त्यांना प्लॅटफॉर्म तयार करून देऊ, जसं मॅडमनी आता इथे आपल्याला सांगितलं त्या पद्धतीने. त्याच्यामुळे तुम्ही सर्व याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी मी तुमच्याकडे इच्छा व्यक्त करते. आणि सरांचे आणि मॅडमचे, ज्योत्स्ना मॅडमचे आणि आमचे मुख्याधिकारी मॅडम यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करते. त्यांनी एवढा महत्त्वपूर्ण वेळ, अमूल्य वेळ असा आपल्याला दिला, मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे आजचा कार्यक्रम हा आपल्या सर्वांच्या सहभागामुळे इथे यशस्वीरित्या पार पडलेला आहे. म्हणजे तुम्ही एवढ्या संख्येने इथे उपस्थित झाला, 2 तास अगदी खूप म्हणजे व्यवस्थितशीरपणे तुम्ही सगळं ऐकून घेतलं, लक्ष देऊन, कुठेही डिस्टर्बन्स नाही, काही नाही, काही नाही.
बऱ्याच महिलांनी त्यांचे मनोगत सुद्धा व्यक्त केले, त्यांच्या काही स्टोरीज, जसं सुजाता मलगे ताईंनी सांगितलं की खरंच माझी वसुंधरा या अभियानामध्ये त्यांना प्रथम पारितोषिक मिळालं होतं. परत एकदा मी त्यांचं अभिनंदन व्यक्त करते. तुम्ही पण परत काही महिला ह्याच्यातून पुढे यावं आणि परत अशा स्पर्धांमध्ये म्हणा किंवा जे काही प्लॅटफॉर्म आम्ही नगरपालिका तुम्हाला तयार करून देईल यामध्ये तुम्ही उतरावं, एवढीच आमची इच्छा आहे. इथे थांबते, धन्यवाद. परत एकदा सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Thank you. Smita Dhekane मॅडमनी महिला दिनानिमित्त आम्हाला योग प्रशिक्षण दिलं, त्यांचं पण कार्य. रीना बेरा,
शोभा जगताप, संगीता जाधव,
सगळे त्याच आहेत.
रेखा मकवाना, संध्या कानडे,
उजव्या लक्षात ठेवा.
सविता बोराडे नाही का? अनिता सुतार.
संध्या.
ऐकलं, करण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्याकडे जेव्हा बघत होतो तेव्हा तुम्ही ऐकत होता, समजून घेत होता. हा खरंच माझ्याकरता आजचा आनंदाचा दिवस आणि त्याच्याकरता एखादी व्यक्ती आपल्या जीवनामध्ये येते आणि आपल्याला काहीतरी करावंसं वाटतं. असं जरी माझ्या जीवनामध्ये घडलं, अचानकपणे मी कारले सरांबरोबर आलो, मॅडमची ओळख झाली आणि केवळ <clears throat> कारण अजूनही मला बरं नाही, मध्ये मध्ये बसत होतो तेव्हा आपला असाच सुरू ठेवू आणि आपण we will see. माझं वाक्य आहे, make the change to bring the to mitigate the climate change. तर तुम्ही तुमच्यामध्ये बदल करा, जे हवामान धोका जो होत आहे तो तुम्ही बदलू शकता, असा त्याचा अर्थ असतो. धन्यवाद सर.